सुटला 65 सुटला, त्यातला एक माणसातनं पलीकडे गेला. इकडं 7 जण पळतायत आणि 7 जणात लढा चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र? सुंदर अशी चौघात लढा चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला सुंदर अशी गाडी पळते. घरचा असाच अतिशय सुंदर.
प्रेमसेठ कदम आणि बाबासेठ कदम चिपळूण आणि सोन्या डायव्हर खटाव यांच्याकडून देवस्थान ट्रस्टला 2500 रुपयाचं या ठिकाणी देणगी देण्यात आलेलं आहे. त्यांचं देवस्थान ट्रस्टच्या वतीनं हार्दिक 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 आभार.
उद्या चला 75चे बैलगाडी मला गाड्या मैदानात उद्या 75 वाले.
गट क्रमांक 66 ते 75 चे गाडीवान गाड्या मैदानात येऊ द्या हो.
चला
पहिला बजर दिलाय.
चला गाडी मालक चला येऊ द्या. आतापर्यंत सर्वच्या सर्व 65 गटाच्या गाडी मालकांनी या ठिकाणी सहकार्याचे भरपूर सहकार्य केले. तसेच या पुढच्या सर्व गटातल्या बैलगाडी मालकांनी सहकार्य करावे हीच सर्वांना नम्र आणि नम्र विनंती आहे. चला येऊ द्या गाड्या, लवकर येऊ द्या. चला जरा लवकर पाय उचला, ऊन तापायला लागले, परत थंडी वाजायला सुरुवात होईल.
शिवराज जाधव आपण या ठिकाणी यायचंय. शिवराज जाधव.